वरती वर माफी दिसते आपण सुट्टी मेकर लक्षात घ्या आपला आणि आपल्या बैलाचा पाय कुठे याची खात्री करा मग आपली गाडी सोडा गाडी पुढे जरी कासऱ्या गाडी बाद आहे याची नोंद घ्यायची सुटण्यासाठी सज्ज आणि अकरा मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे सुटला अकरा सुटला आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढ्यात चला लढत चालू अतिशय सुंदर असा जोड पोचवे ज्या वेळेला अखंड हिंदुस्तान वाजवला असा बक्या आणि त्याच्या सोबत सरजा छोट्या राईवरच निर्विवाद गावले नाही गावला दोन तडाखा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी का आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल लक्षात घ्या आयोजक घ्यायोजक गड क्रमांक अकराचा निकाल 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 गड क्रमांक अकराचा निकाल तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाचा प्रश्न सेठ धुमाल सुचगाव महाराज रोड ओड, ऑडिओ ओड, कराडे या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी फाली नासा प्रसन्न मोहळ सुजगाव अर्णव साळ सुजगाव सचिन शेत भरत कडा आणि अमित शेठ गराडे यांचा या ठिकाणी दशम आणि कुमारी अंकुरण रणजित निंबाकर अंकुरण अंकिता रणजित निंबाकर फलट यांचा या ठिकाणी सर्जापाला सर्जा आणि बकासूरची सुंदर गाडी आणली छोट्या डायवर पुराकर आणि गाडी या ठिकाणी सिमीला पात्र बारा सुटण्यासाठी सज्ज All right.